सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून एका सुंदर अशा अनुभवाला आज सुरुवात करूया. आजचा अनुभव श्रीकांत नामदेव मुंडे या दादांचा आहे. हे दादा सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. दादांनी त्यांना जे काही छोटे मोठे स्वामींचे अनुभव आले आहे ते आपल्यासोबत शेअर केले आहे. हे अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की स्वामींची लीला किती आगाध आहे, स्वामींना काय हवं आहे, स्वामींची भक्ती कशी करावी, पूर्ण काही कळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना कुणाला आपला असाच अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा आणि ज्यांनी कोणी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करावं, कारण असे स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझे नाव श्रीकांत नामदेव मुंडे. मी सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला मला आलेले माझ्या दुःखमय जीवनात स्वामींचे जे काही अनुभव आले ते इथे सांगणार आहे. माझे जीवन हे खूप दुःखमय, माझ्यामुळे माझ्या घरच्यांचेही जीवन दुःखमय होते, कारण माझ्या स्वतःच्या घरच्यांनी मला घराबाहेर काढले, मला काही एक दिलं नाही. अंगावरच्या कपड्यावरती माझं सर्व परिवार होता, माझे 3 लेकरं आणि माझी पत्नी, असं छोटंसं कुटुंब होतं. घरच्यांनी घराबाहेर काढल्यानंतर आता कुठे जावे, काय करावे काही एक माहीत नव्हतं. पण म्हणायचो की देव जिथे नेईल तिथे आपण जाऊया. मग आम्ही असेच घर सोडून जाण्यासाठी निघालो. आता आमच्याकडे काही एक नव्हतं. माझ्याकडे फक्त एक स्मार्टफोन होता, बाकी काही एक नव्हतं. मग आम्ही सातारा येथे आलो. तिथे एका मोठ्या मालकाशी आमची ओळख झाली आणि त्यांनी आम्हाला तेथे राहून घेतलं, ठेवून घेतलं. आम्ही त्यांच्या शेतावरती राहू लागलो. त्यांच्या शेतावरती झोपडी बांधून आम्ही राहू लागलो आणि त्यांचे जे काही काम असायचे ते आम्ही करत होतो. त्यांची सर्व शेती मी बघत होतो आणि माझी पत्नी त्यांच्या घरी धुणे भांडी आणि दुसरे काही काम असेल तर ते काम करायची. त्यातून आमचा उदरनिर्वाह चालत होता. ते दादा खरंच खूप म्हणजे खूप चांगले होते. त्यांनी माझ्या मुलांना शाळेत देखील घातले. आता सर्व काही व्यवस्थित चालू होतं, पण एवढ्यामध्ये काही उदरनिर्वाह होत नव्हता. दुःखाचे वादळ काही केल्या संपत नव्हते. असेच दिवस चालू असताना मी त्यांच्या गायी घेऊन रोज शेतामध्ये चरायला घेऊन जायचो. त्यावेळेस माझ्याकडे जो फोन होता तो फोनमध्ये मी यूट्यूबला स्वामींचेच बघायचो. स्वामींचे विचार, स्वामींचे अनुभव जे काही मला माझ्या कानावरती पडायचं ते ऐकून मला खरंच धक्का बसायचा. खरंच हे शक्य असेल का? हे बाबा असे करत असतील का? हे लोक खोटं बोलतायत का? असे मनामध्ये लाखो प्रश्न उत्पन्न व्हायचे. पण एका मनाच्या कोपऱ्यात असंही वाटायचं की खरं असेल, स्वामींची लीला खरंच अगाध असेल असं वाटायचं. आणि मी लगेच म्हणायचो की चला आपणही करून बघूया. म्हणून मी स्वामींची सेवा करण्याचे ठरवले. आणि सेवा म्हणजे काय असं खूप काही मला करणं शक्यच नव्हतं, कारण मला इतकं काम होतं ना की मी रात्री जेव्हा झोपायचो ना तेव्हा मला अक्षरशः सकाळी जाग यायची. रात्रभर मी सुम्म झोपायचा, कारण दिवसभर खूप काम असायचं. त्यामुळे मी काही स्वामींचा फोटो वगैरे घरात काही एक आणला नाही. मी फक्त स्वामींचं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचो, तारक मंत्र बोलायचो, एवढीच माझी सेवा, बाकी काही एक नाही. पण मुखामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ हा मंत्र असायचा. मी जरी विसरलो तरी असं काहीतरी चुकल्यासारखं वाटायचं, माझं काहीतरी चुकलंय आज, म्हणून मला असं वाटायचं की नाही, श्री स्वामी समर्थ म्हणायला पाहिजे, मनाला शांती मिळायची. आणि चटणी भाकरी खाऊन असे दिवस चालू होते. दुःखाचे वादळ काही केल्यास संपत नव्हते. त्या कुटुंबही माझ्यामुळे खूप दुःखी असायचं. त्यानंतर काय झालं ना की असे चालता चालता एक दिवस मी मालकाच्या शेतामध्ये गेलो. तिथे गायींसाठी मला वाळलेला चारा घेऊन यायचा होता. त्यांनी मला बैलगाडी दिली होती आणि मी ती बैलगाडी घेऊन शेतात गेलो. सर्व काही चारा मी भरला. त्या दिवशी मला असे स्वामी संकेत देत होतात की काय मलाही कळालं नाही, पण असं खूप बेचैन वाटायचं, मन अजिबात शांत नव्हतं. मनामध्ये खूप निगेटिव्ह विचारही येत होते आणि असं काहीतरी भयानक घडणार असं सतत वाटत होतं. घरातून निघतानीच मला असं जाऊ नाही असं मनामध्ये वाटत होतं. काय माहीत कोणती शक्ती मला थांबून ठेवत होती, पण नाही, जाणं गरजेचं होतं, त्यामुळे मी गेलो होतो. मी वाळलेला सर्व चारा गाडीमध्ये भरला आणि आता गाडी जुंपून मी निघणार. गाडी ही खूप गच्च भरली होती. मी पुढे जूवरती बसलो होतो. असे मी चालता चालता त्या दिवशी रात्री पाऊसही झालेला होता आणि बैल पुढे चालत होते. अचानक चालता चालता बैलाचा पाय घसरला. बैलाचा पाय घसरल्यामुळे सर्व गाडीचा तोल हा गेला आणि गाडी ही पडली, पलटी झाली. त्या गाडीच्या खाली मी गेलो. गाडीच्या खाली गेल्यानंतर मी आता जिवंत नसणार असे सर्वांना वाटत होते. माझा काही एक हालचाल होत नव्हती. माझ्या मुखात फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र चालू होता. पण माझ्या अंगावरती एवढी गाडी पडली ना, पण मला त्याचं काही एक म्हणजे काही वाटत नव्हतं की माझ्या अंगावरती वजन आहे की काही आहे. असं वाटत होतं अलगदपणे कोणीतरी वरती झेलून धरलेलं आहे. मला त्याचा काही एक भार जाणवत नव्हता. पण जे कोणी ती गाडी उचलण्यासाठी तिथे आले होते ते सर्वजण म्हणायचे की गाडीखालचा तो आत्तापर्यंत मेलेला असेल, कारण एवढ्या वजनाने तो आता तिथे जगूच शकत नाही, असे सर्वजण बोलायचे. ते मी ऐकतही होतो, मी त्यांना आवाजही देत होतो. श्री स्वामी समर्थ मंत्र चालू होता आणि त्यांनी मला खूप वेळानंतर त्याच्यातून बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की तू एवढा मोठं तुझ्या अंगावरती पडून तू व्यवस्थित कसा आहेस. मी त्यांना फक्त एकच सांगितलं की मला खरंच काही एक आठवत नाही, पण मी जेव्हा पडलो ना तेव्हा कोणीतरी मला माझ्यावर असं झेलल्यासारखं मला झालं की कोणीतरी ते जे वजन आहे ते झेलून धरलं आहे आणि माझ्या अंगावरती काही नाही असं मला वाटत होतं. पण माझा पाय जो चाकाखाली गेला आहे ना, तो पाय मला आता चालायला त्रास होत होता, कारण त्याच्यातून खूप रक्तस्राव हा झालेला होता. रक्त तेथे सांडलेलं होतं. खूप भयानक परिस्थिती त्यावेळी झाली होती. मला चालता देखील येत नव्हते. पण माझा विश्वास होता की प्रत्यक्षात स्वामी आले होते आणि त्यांनी माझ्यावरती जे संकट आलेलं होतं ते झेललेलं होतं. कारण खरंच मीही शॉक झालो होतो की एवढं मोठी गाडी अंगावरती पडून मी कसा काय जिवंत आहे. माझी बायको देखील खूप रडत होती, कारण तिलाही माहीत होतं की माझा स्वामींवरती खूप विश्वास आहे. ती देखील म्हटली, खरंच तुमच्या स्वामींनी आज माझं कुंकू वाचवलं. तुम्ही जर स्वामींची सेवा केली नसती तर आज तुम्ही माझ्यासोबत नसता, अशी म्हणून ती माझ्या गळ्यात पडून खूप रडली, खूप म्हणजे खूप. त्यावेळेस स्वामींची खूप कृतज्ञता वाटली. स्वामी, तुम्ही काही दिलं नाही मला, पैसे दौलत काही दिली नाही, पण तुम्ही जे काही अनमोल वस्तू दिली आहे ती मी खरंच याची भेट मी कधीही तुमची विसरू शकत नाही. कारण तुम्ही मला जो देह दिला आहे आणि तुम्ही जगण्याची माझी जी पुढची हे आहे ते तुम्ही मला दिलं. माझ्या कुटुंबासाठी तुम्ही मला वाचवलं. आता स्वामी मला धनदौलत काही नको. जी परिस्थिती आहे ती माझ्या भोग आहेत, माझं कर्म आहे, त्याच्यात तुम्ही माझ्यासोबत आहे, हेच माझ्यासाठी खूप आहे. आता फक्त माझ्या मुखात तुमचं कंटिन्यू नाव असू द्या. तुम्ही जे जीवन दिलं आहे, जीवदान दिलं आहे, ते तुमच्या सेवेमध्ये मला घ्या. या पामराला तुमच्या चरणाचा दास बनवा, एवढी स्वामींना विनंती केली आणि तसेच माझे दिवस चालू झाले आणि स्वामींच्या कृपेने सर्व काही आता व्यवस्थित चालू आहे, सर्व ठीक आहे. मुलेही छान शिकत आहे, सर्व व्यवस्थित आहे. आमच्या घरात अन्नाची स्वामींच्या कृपेने खरंच आता कशाची देखील कमतरता नाही. मुले जे मागतात ते घरामध्ये येतं, हे बघून खूप समाधान वाटतं. आणि खरंच स्वामी, खरंच तुमची लीला आगाध आहे असं मला वाटतं. असा माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या दादांना दिला. सरस स्वामी खरंच प्रत्येक भक्ताच्या पाठीशी सदैव उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची स्वामींची प्रचिती वारंवार प्रत्येक भक्ताला आत्तापर्यंत आलेली आहे आणि इथून पुढेही येणार आहे. फक्त स्वामींची मनापासून सेवा करत राहा, स्वामी एक दिवस नक्की त्याचा मेवा देणार आहे. कारण स्वामी त्यांच्याकडे काही एक ठेवत नाही. चोळाप्पांचे देखील ऋण स्वामींनी ठेवले नाही तर आपले कसं ठेवणार स्वामी? कारण जेव्हा राणी सरकारने चोळाप्पाला बाजूला केले त्यावेळेस स्वामी स्वतः झोळी घेऊन भिक्षा मागून चोळाप्पाचे प्रत्येक ऋण स्वामींनी त्यांना दिले होते, त्यामुळे आपलेही देणार आहे. त्यामुळे स्वामींचा नामस्मरणामध्ये कंटिन्यू राहा, स्वामींच्या सेवा करा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.